राहुल धोत्रे खून प्रकरणामध्ये फरार असलेले भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसे अखेर पोलिसांना शरण आलेत. गुन्हा घडल्यापासून तब्बल एकवीस दिवसांपासून ते पोलिसांना चकवा देत होते. गुन्हे शाखेचे सहा पथक त्यांच्या मागावरती होते, तरी सुद्धा ते हाती लागले नव्हते. दोन दिवसांपूर्वी मनसे सेना मोर्चामध्ये खासदार संजय राऊत यांनी निमसे हा मुख्यमंत्र्यांचा कार्यकर्ता असल्यानं त्याला अटक केली जाते जात नसल्यामुळे आरोप केलेला होता. उद्धव बाबूराव निमसे यांच्यावरती अटकेसाठी वरिष्ठ पातळीवरनं दखल घेण्यात आल्यानं त्यांना पोलिसात हजर होण्यास सांगण्यात आल्याची चर्चा आहे. दरम्यान निमसे यांच्या वकिलांनी पोलिसांच्या जाचाला कंटाळून निमसे हजर झालेत. दोन दिवसांपासून कुटुंबियांना पोलिसांकडून त्रास सुरू होता असा आरोप सुद्धा वकील पिंगळे यांनी केलाय. तर निमसे यांचं वाहन चालक मते निमसे यांना सुरतमध्ये सोडून दिल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालंय. पोलिसांनी चालकाच्या मते आरोपीला मदत केल्याप्रकरणी आरोपी करण्यात आलंय आणि त्यालाही ताब्यात घेण्यात आलंय.
शरणागती पत्करली आहे.
आडगाव पोलीस स्टेशनचा दोनशे छत्तीस ऑब्लिक पंचवीस जो बी एन एस कलम तीनशे एकशे तीन प्रमाणे जो गुन्हा दाखल होता त्यातले काही आरोपी आम्ही अटक केले, काही फरार होते. त्यामधले उद्धव उर्फ बाबा बाबूराव निमसे हे आज रोजी हजर झाल्याने त्यांना हजर करून अटक करून उद्या मान्य न्यायालयात हजर करत आहोत.
पोलिसांच्या त्रासाला कंटाळून हजर झाला असं त्यांच्या वकिलांचं म्हणणं आहे.
पोलिसांच्या त्रासाला कंटाळून आम्ही त्रास देण्याचं कामच नाही, जे पाहिजे आरोपी ते आमचं शोधायचं काम आहे, गुन्ह्याचा तपास करायचं काम आहे. वैयक्तिक पोलिसांनी कोणाला त्रास दिलेला नाही, फक्त आरोपी शोधायचं काम आम्ही विचारपूस केलेली आहे त्यांच्या परिसरात.
हजर तर करताना काही राजकीय पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते आपल्या कार्यालयाजवळ.
नाही, काही नाही, तसं काही नाही. ते त्यांच्या ॲडव्होकेट्स हजर झाले.
घाल.
कारण बाबा आत्ता स्वतःहून सरेंडर झाले आहेत. अं, या प्रकरणात बाबांचा काहीही दोष नाही. आपण जर एफ आय आर जरी बघितला आणि सगळे C C T V footage बघितले तर सहा अठ्ठावीसपर्यंत बाबा त्यांच्या कार्यालयात बसलेले आहेत. आपले आपले C C T V footage जे यूट्यूबर आहेत त्यांचे नीट बघा आपण. आणि हा इन्सिडन्स एफ आय आरमध्ये घडलेला सहा पंधराच्या आसपास. आणि याच्यामध्ये बाबांवर आरोप एवढाच आहे फक्त की बाबांनी सांगितलं यांना मारा.
फिर्यादीमध्ये पहिलं नाव बाबांचं आहे ना,
हो, टाकलेला आहे. लॉजिकल विचार करा की सहा पंधराला इन्सिडन्स घडलेला आहे. बाबा तिथं सहा बाबांच्या ऑफिसपासून तिथे पोहोचायला दहा मिनटं लागतात. म्हणजे बाबा सहा अठराला ऑफिसमधनं निघाले, त्या दिवशीची ट्रॅफिक आपण एकदम स्मूथ आहे समजू, तर सहा अठ्ठावीसला तिथे पोहोचले. तर इन्सिडन्स घडलेला आहे सहा पाच वाजता, एफ आय आरमध्ये लिहिला सहा पंधरा. जे कोणाला एखाद्याला इन्व्हेस्ट इन्स्टिगेट करायचं आहे की मारा म्हणून, ऐका ना, इन्स्टिगेट करायचं आहे तर त्याने आधी सांगायला पाहिजे मारा म्हणून, मारामारी झाल्यावर नाही सांगायला पाहिजे.
मग अटकपूर्व का भेटू शकला नाही बाबांना?
तर त्याच्यामुळे इन- आता ही तीनशे दोनची केस असल्यामुळे rare of the rarest case असते, त्याच्यामुळे it anticipatory मिळत नाही. आम्हाला जजनी पण तेच सांगितलं हायकोर्टामध्ये की you come for the bail. तर आमच्याकडे सुप्रीम कोर्टचा आत्ता ऑप्शन होता, पण आम्ही सगळ्यांनी विचार केला की
हो,
सी सी टी व्हीमध्ये आलेले नाही.
सुप्रीम कोर्टचा ऑप्शन अवेल करण्यापेक्षा आता गरीब लोकांना त्रास व्हायला लागला गावातल्या. आता काल ड्रायव्हरला उचललं आहे, काल मुलाला इथे आणलं होतं, तर तो सगळा त्रास टाळावा आणि मग सुप्रीम कोर्टचा अवेल आम्ही तो कॅन्सल करून आम्ही आज इथे सरेंडर केलं.
कोणाकोण त्रास होतोय? कोणाकोण त्रास होतोय?
कोणाकोणा त्रास होते म्हणजे आता इथे आणलं गेलं ना, आमच्या केसेस दाखल झाल्या आहेत आमच्या लोकांवर, अं, आमच्या ड्रायव्हरवर झाली काल.
कोणा कोणावर? हं.
पण मग तुम्ही उच्च न्यायालयामध्ये जेव्हा सुनावणी झाली तेव्हा तुम्ही काय तिथं ग्राउंड मानलं?
आणि आमचा ग्राउंड हाच होता की त्यां- त्यांचं म्हणणं होतं की आम्ही इनिशियल स्टेजला सांगतो की हा तीनशे दोन आहेत, you came for the bail. त्यांनी आमचं म्हणणंच ऐकून नाही घेतलं. तीनशे दोनचा नवीन कायदा आलेला आहे.
तुम्ही कोणाच्या त्रासाला कंटाळून हजर झाले?
नाही, कोणाचा त्रासाला नाही कंटाळलो आम्ही. आम आमच्याकडे पूर्ण लिगल वे आउट्स होते, ते आम्ही अवेल केले. सुप्रीम कोर्टाने जेव्हा आम्हाला नाकारलं त्याच्यानंतर दोन दिवस सुट्ट्या होत्या, त्याच्यानंतर
मग तुम्ही पोलीस स्टेशनला हजर न होता इथं हजर झाले, काय कारण आहे?
इथेच हजर झालो, इथेच हजर व्हायचं असतं ना. आमचा तपास गुंडाविरोधी पथकाकडे होता.
नाही नाही बरोबर आहे. जेव्हा उच्च न्यायालयाने जामीन फेटाळला त्याच्यानंतर सुद्धा मग इतक्या दिवसांनी किंवा आत्तापर्यंत.
हम्म. हम्म. इतके मध्ये दोन दिवस सुट्ट्यांचे होते. कालच तर अपलोड काल अपलोड झाली हायकोर्टाची जे वेबसाईटवर ऑर्डर काल अपलोड झाली, काल सही झाली.
कोणाला सुट्टी होती?
ऑर्डर वाचल्यानंतर आमच्या लक्षात आलं की we go we surrender.
Sir, आपलं नाव?
Advocate Manoj Pingale.